अबोली या मालिकेच्या बावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आता इकडे माधव काकांची एंट्री होते. माधव काका सांगतात, मला कोणत्याही डी एन ए रिपोर्टची गरज नाही आहे, मनवा माझी मुलगी आहे या गोष्टीवरती माझा ठामपणे विश्वास आहे. यावरती मनवा म्हणते, बघितलं रक्त रक्ताची कशी ओढ घेतं, शेवटी सख्खं हे सख्खं असतं, माझा बापच हा खरा, बाकी चुलत बिलत गेलं सगळं उडत, चुलत बिलत कुणाला बाकी काही पडलेलं नसतं, पण माझ्या बापाने शेवटी मला ओळखलेलं आहे. असं म्हणत मनवा आता इकडे सगळ्यांच्या समोर मुद्दाम अंकुशला कमीपणा देत असते. त्यावेळेला इकडे आता विजया म्हणते, वा माधव काका, म्हणजे तुम्ही योग्य निर्णय घेतलात. त्यावेळेला मनवा माधव काकांच्या बाजूला जाऊन उभी राहते आणि माधव काका सांगतात, हे बघ, आत्तापर्यंत मी माझ्या दादाच्या कुटुंबामध्येच माझं कुटुंब पाहत आलो, त्याच्या कुटुंबाच्या आनंदामध्ये मी आनंद मानत आलो, मग आज जर माझी मुलगी परत आलेली आहे तर तिला घरामध्ये घेण्यासाठी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? असं म्हणत माधव काका आता अंकुशला जाब विचारतात. अंकुश म्हणतो, काका तुला कळत नाहीये, या मुलीला जर आपण घरात घेतलं तर आपलं घर तुटायला वेळ नाही लागणार आहे. यावरती काका सांगतात, हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, जशी पण असेल ना तशी ती माझी मुलगी आहे, माझ्याकडून बाप म्हणून पण काही चुका झाल्यातच ना, म्हणजे ज्योत्स्नावरती मी संशय घेतला, ज्योत्स्ना प्रामाणिक होती, तिचं माझ्यावरती प्रेम होतं, पण तुझ्या बापामुळे तुझ्या बापामुळे मी तिच्यावरती संशय घेतला, या सगळ्यामध्ये चूक कुणाची असेल तर माझ्या दादाची, मी त्याच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवला, ही चूक माझी, पण या सगळ्याची शिक्षा कोणाला मिळाली? ज्योत्स्ना आणि माझ्या मुलीला. माझी मुलगी बिन आईची राहिली, तिला बिन आईचं राहायला लागलं, बिन बापाचं राहायला लागलं, हे सगळं कुणामुळे घडलं तर तुझ्या वडिलांच्यामुळे. पण आता नाही, आता माझ्या मुलीला मी तिचा अधिकार मिळवून देणार आहे. असं म्हणत माधव काका आपल्या हट्टावरती अडून बसतात की या घरामध्ये मनवासुद्धा राहणार, कारण तिचा पण तितकाच अधिकार आहे. त्यावरती अंकुश म्हणत असतो, काका आत्ता तुझ्या डोळ्यावरती मुलीच्या प्रेमाची पट्टी बांधली, पण तुला माहीत नाहीये ही मुलगी आली तर आपलं घर फुटेल. यावरती काका म्हणतात, ठीक आहे, तुला ही घरात नको आहे ना, मग तुला शेवटचं सांगतो, माझा हिस्सा मला दे, माझ्या हिस्सामध्ये मी माझ्या मुलीला ठेवेन आणि मी राहीन. यावरती आता मात्र रमा सांगते, भाऊजी काय बोलताय तुम्ही? अहो म्हणजे यांचा तरी विचार करा, यांनी आपलं घर फुटू नये म्हणून इतका विचार केला. यावरती काका म्हणतात, आत्तापर्यंत मी पण तेच करत होतो ना, पण आज जर मला समजले की माझी मुलगी आहे आणि तिला तिचा अधिकार मिळवून द्यायचा आहे तर मी गप्प बसणार नाही. एकतर मनवाला या घरात घ्या किंवा या घराचे दोन हिस्से करा. यावरती नीता सांगत असते, काय ग विजया एकदमच बाजी पलटली. यावरती विजया म्हणते, थांब थांब, अजून एक बॉम्ब फुटायचा आहे, ते म्हणजे मनवा. मनवा म्हणते, वाह वाह रिटायर्ड हवालदार काय बोललात काय, म्हणजे इन्स्पेक्टर अंकुश शिंदेची बोलती बंद केलीत. अंकुश शिंदे तुला आता मला घरात घ्यावंच लागेल, कारण तो माझ्या बापाचा अधिकार आहे. विजया म्हणते, बरोबर आहे माधव काका तुमचं, म्हणजे तुमच्या मुलीला तुमचं हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
यावरती माधव काका म्हणतात, बोल, तू माझ्या मुलीला घरात घ्यायला तयार आहेस की मला अर्धा हिस्सा देणार आहेस? माझा अर्धा हिस्सा मला दे, मग माझं तुझ्याशी काही म्हणणं नाही. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे काका, तू आत्ता जो विचार करतोयस ना तो चुकीचा आहे, पण हे तुला नंतर कळेल, तुला पश्चाताप होईल की या मुलीच्या बाजूने तू भांडलास, आपलं घर तोडलंस, या गोष्टीचा तुला पश्चाताप होईल. यावरती काका सांगतात, हे बघ, तू मला शहाणपणाच्या गोष्टी शिकवू नकोस, काय आहे ते नक्की सांग, दोन हिस्से करायला तयार आहेस? तितक्यात अबोली येते आणि अंकुश सर तुम्ही जरा शांतीने घ्या बरं, कारण ना तुमच्या बाबांनी जे काही केलं बरोबर चूक ते सगळं हे घर तुटू नये म्हणून केलं, आणि आज जर तुम्ही असे वागलात आणि घर तुटलं तर त्यांचे सगळे सिद्धांत हे फेल ठरतील, त्यांना खूप वाईट वाटेल. हे घर तुटू नये म्हणून त्यांनी केलेले सगळे प्रयत्न फुकट गेले तर त्यांना वाईट नाही का वाटणार, असं म्हणत अबोली सामंजस्याने अंकुशला समजवत असते. अखेर आता अंकुशचा नाईलाज होतो, कारण काका हट्टाला पेटलेला असतो. काकाचं ऐकलं नाही तर आता घराचे दोन हिस्से होतील आणि जे माझ्या बाबांना कधीच मान्य नव्हते. हा विचार करत अंकुश आता मनवाला घरामध्ये घ्यायला तयार होतो. अबोली त्याला समजवते. अखेर अंकुश म्हणतो, ठीक आहे काका, तू म्हणशील ना तसंच होईल. तुला जर या मुलीला घरात घ्यायचं आहे तर तू घे या घरात मुलीला, पण एक दिवस असा येईल ना काका की या सगळ्यामध्ये तुला नक्की पश्चाताप होईल की आपण या मुलीवरती विश्वास ठेवला. Actually D N A test जळलेली असते, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पण आलेले नसतात आणि आता काकांनीच ठरवलं असतं की मनवा आपली मुलगी आहे, कारण सबूत पुरावे हे सगळं तेच सांगत असतात. त्यामुळे काकांच्या हट्टामुळे अंकुश मनवाला घरात घ्यायला तयार होतो. मनवाला तर वाटतं आपण जगच जिंकलंय, अंकुश शिंदेच्या नाकावरती टिचून आता घरामध्ये गृहप्रवेश करणार म्हणून मनवा खूप खुश असते आणि ती एकटी नाही तर आपले मित्रमैत्रिणी यांच्यासोबत घरामध्ये येण्यासाठी सज्ज होते. माधव काका बिचारे आता मनवा आणि तिच्या सगळ्या मैत्रिणींचं सामान गाठोडं हे आतमध्ये घेत असतात आणि आता ते आत येतात. त्याच वेळेला अंकुश पण मागे येतो आणि काकांच्या मागोमाग तिथे असलेली मनवाची ट्रंक उचलतो आणि ती ट्रंक घेऊन आत येतो. आता अंकुशला हे करायला आवडत नाहीये हे अबोलीला माहिती असतं. आपल्या मनाविरुद्ध अंकुश सर हे सगळं करतायत हे अबोलीला माहीत असून सुद्धा ती काहीच करू शकत नसते. अबोलीसुद्धा उदास अंतःकरणाने आत येते. त्यावेळेला मनवा दारातच उभी राहते आणि म्हणते, काय दादा, चॅलेंज पूर्ण केलं ना आपण? म्हणजे आपण चॅलेंज केलं होतं की आपलं सगळं सामान तू स्वतःच्याच हाताने घरामध्ये घेशील आणि घरात येशील, काय चॅलेंज हरलास ना, असं म्हणत मनवा अंकुशला चिडवत असते. त्यावेळेला तिच्या मैत्रिणी म्हणतात, मनवा चल ग घरामध्ये. यावरती मनवा म्हणते, या शिंदेंच्या घराण्याची रीत आहे, म्हणजे ह्यांच्या घरामध्ये कुणी आलं ना किंवा कुणी हॉस्पिटलमधून किंवा कोणती मोहीम करून किंवा अजून कुठून, तर मात्र त्याची आरती करून घरात घेतात, त्याचं औक्षण करतात, त्याला मग आत घेतात. पण यांना कुणाला माझं औक्षण करून आत घेण्याची बुद्धी काही सुचत नाही आहे. यांना कुणालाच वाटत नाही आहे की मला औक्षण करून आत घ्यावं तर माझा मान मी कसा कमी होऊ देऊ, माझं औक्षण मीच करणार पण माझ्या पद्धतीने. असं म्हणत मनवा आता दारूची बॉटल काढते, तिथला एक तांब्या घेते, त्या तांब्यामध्ये दारू ओतते आणि आता जसं आता लग्न झाल्यानंतर मापटं ओलांडायचं असतं किंवा कलश ओलांडून आत यायचं असतं तांदळाचा भरलेला, तसंच दारूचा भरलेला कलश ठेवत ती आता तो पायाने लाथाडते आणि सांगते, झाला आपला गृहप्रवेश, आपला गृहप्रवेश आपल्या पद्धतीत होणार. असं म्हणत मनवा आता त्याच दारूवरती पाय ठेवून शिंदेच्या घरामध्ये यायला निघते. त्याच वेळेला नियती मनवाला थोबाडावरतीच आपटते, मनवाचा दारूवरून पाय घसरतो. थोबाडावरती आपटता आपटता तिला आता अबोली पकडते आणि म्हणते, मनवा आज तुला सावरायला मी आहे. म्हणजे आपले संस्कार, आपल्या रीतीभाती, आपलं सगळं हे ना आपण नाही पाळलं ना की असं तोंडावरती आपल्याला आपटायला होतं. आज मी तुला सावरले पण दरवेळेला तुला सावरायला मी असे असं नाही मनवा, वेळीच सावर, नाहीतर तोंडावरती आपटायला वेळ नाही लागणार. असं म्हणत अबोली आता मनवाला चांगलाच धडा शिकवते. पण निर्लज्जच मनवा ती, तिला कसला फरक न पडत असतो. अबोलीचा हात झिडकारत ती आता पूर्ववत नॉर्मल होते आणि नॉर्मल घरामध्ये आपला आता स्थिर स्थावर व्हायला लागते आणि जशी बाहेर राहत होती तशीच राहायला लागते. घरामध्ये अस्ताव्यस्त आपलं सगळं सामान पसरून आता आपल्या मित्रमैत्रिणींसोबत पत्त्यांचा डाव मांडते. आल्या आल्या हॉलमध्येच पत्त्यांचा डाव सुरू असतो. तोपर्यंत इकडे आता मनवाचे मित्र म्हणतात, मनवा आपल्याला सॉलिड भूक लागले हां. मनवा म्हणते, भूक लागले? ए काके दे आम्हाला काहीतरी खायला. असं म्हणत मनवा आता तिकडून उठते, घरातले डबे चाचपडते, त्याच्यामध्ये असलेली चिवड्याचं पॅकेट काढते. अबोली म्हणते, मनवा अगं थांब आम्ही देतो तुला. मनवा म्हणते, नको नको, तेवढा काय मला धीर नाही तुमच्या नादी लागायला. असं म्हणत दातानेच ते पॅकेट फोडते, अस्ताव्यस्त सालं इकडे टाकते आणि चिवडा खायला लागते सुद्धा. आता मनवाचं हे असं विचित्र अजागळ वागणं घरात कोणाला पटत नसलं तरी करायचं काय? आता मात्र माधव काकांना पण हे पटत नसतं, पण जे संस्कार तिच्यावर झाले त्याप्रमाणे ती वागते आणि आपलीच मुलगी आहे असं म्हणत माधव काका गप्प बसतात. इकडे आता रमाला खूप अस्वस्थ होतं. घरामधलं हे असं वातावरण खूप विचित्र असतं. त्यावेळेला मनवा म्हणते, ए काका आमचं सगळं सामान आत नेऊन ठेव. असं म्हणत ती बेडरूमवरती कब्जा करायला बघते. त्यावरती मात्र आता रमा सांगते, मनवा तुला इथेच राहायला लागेल, कारण त्या बेडरूममध्ये क्रिश आणि आता राघू राहणार. त्यांचं नवीन लग्न झालंय ना, त्यामुळे बाकी सगळेजण आता इकडेच थांबणार, क्रिश आणि राघू हे बेडरूममध्ये राहणार. मनवा म्हणते, असं कसं, राघूचं लग्न झालंय ना, मग तिने तिच्या सासरी निघून जावं, इथे काय आहे तिचं, इथे राहिली तर काही नाही, ए चल निघ, तू तुझ्या सासरी निघ, नवऱ्याला घे आणि निघ इथून. असं म्हणत मनवा आता इकडे राघूवरती डाफरायला. काका म्हणतात, मनवा तू शांत हो, अगं राघू आणि क्रिशला राहू दे रूममध्ये. यावरती मनवा म्हणते, असं कसं लग्न, की लग्न करून सुद्धा माहेरीच पडले, असं म्हणत मनवा राघूला आता चिडवत असते. रमा तिच्याकडे रागारागाने पाहते, पण मनवाला कसला फरक पडत नसतो. आता मात्र मनवा एक वेगळाच पवित्रा घेते. घर फोडायलाच ती आलेली असते, तिला बेडरूमचा ताबा मिळत नाही. मग मात्र मनवा चिडते आणि म्हणते, बास झालं, या घरामध्ये माझ्यासोबत भेदभाव होणार असेल तर या घराचे दोन हिस्से झालेच पाहिजेत. या घराचे दोन हिस्से झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अर्धा हिस्सा आमचा आणि अर्धा हिस्सा तुमचा. हा अर्धा हिस्साकडे तुम्ही यायचं नाही आणि या हिस्साकडे मी येणार नाही, तरच मला माझा हक्क मिळेल. यावरती अबोली म्हणते, खबरदार मनवा, या घरात राहायला आलीस इथपर्यंत ठीक आहे, पण या घराचे दोन भाग करण्याचा विचार केलास तरी माझ्यासारखी वाईट मीच, असं म्हणत आता अबोली मनवाला जाब विचारत असताना तिकडे काका येतात आणि म्हणतात, अबोली मला मनवाचं म्हणणं पटतंय, तिला तिचा अधिकार मिळवून द्यायचा असेल तर आपल्या घराचे दोन भाग करायलाच पाहिजेत. आता काका इतके वर्ष आपल्यासोबत राहतायत आणि इतके वर्षात कधी कुटुंब तोडण्याच्या गोष्टी केल्या नाही, पण मनवा घरात आली आणि काका पण दोन हिस्से मागतायत, सगळ्यांनाच धक्का बसतो. मनवाच्या प्रेमापोटी काका आता चुकीचा निर्णय घेत असतात. ते सांगतात, मनवा तुला तुझा अधिकार मी मिळवून देणार, या घराचे दोन हिस्से होणार, एका हिस्सामध्ये तुला हवे तशी तू राहा. आता खरंच शिंदेच्या कुटुंबाचे दोन हिस्से होणार का आणि मालिका एका वेगळ्या टर्नवरती येऊन थांबणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.